आणि मी मराठवाड्याची लेक मुंबईकर आहे आणि मुंबईच्या नियोजन टीममध्ये आहे आणि माझं कर्तव्य बनते एक, एक मराठा समाजाची मुलगी म्हणून की या आंदोलनामध्ये माझ्या खारीचा वाटा असावा, तेच मी करते.
मनोज जरांगे पाटील यांच्या या उपोषणाला भेट देण्यासाठी Ayodhya Poul आलेले आहेत. ताई, मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे, काय प्रतिक्रिया?
मी ह्या नियोजन टीममध्ये मी आहे. अजून माझी त्यांची भेट झाली नाही, कारण मागच्या आठ दिवसापासून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, भेट घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि मी मराठवाड्याची लेक मुंबईकर आहे आणि मुंबईच्या नियोजन टीममध्ये आहे आणि माझं कर्तव्य बनते एक, एक मराठा समाजाची मुलगी म्हणून की या आंदोलनामध्ये माझ्या खारीचा वाटा असावा, तेच मी करते.
आज गुलाल लावून जायचं असं जरांगे पाटील म्हणतायत, मात्र एकच दिवसाची उपोषणाची अनुमती जी आहे ती भेटली गेली.
भाऊ, महाराष्ट्राला माहीत आहे की मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. ज्यावेळेस आम्ही परमिशनसाठी गेलो होतो, आम्हाला सांगितलेलं आहे की तुमची तारीख आणि वेळ सांगितलेली आहे, परंतु त्याच सोबतच आम्ही अर्ज दिलेला आहे आपल्या वकिलाकडून आणि आपल्या आयोजकांकडून की एक्सटेन्शनचा अर्ज आहे आणि हे आंदोलन एक्सटेन्शन होईल याची आम्हाला शासनाकडून म्हणजे आमचा अजूनही शासनावरती विश्वास आहे.
सदावर्तेचं देखील दोन दिवसापूर्वीचं स्टेटमेंट आहे, जरांगे पाटलांना मुंबईमध्ये आंदोलन करू वगैरे देऊ नका असं देखील वारंवार बोलतायत ते.
कसं आहे ना, हे कोणाचं पाळीव आहेत काही लोक, मी त्यांच्यावरती सहसा बोलत नाही, परंतु त्यांनी जे स्वतःला कायदे पंडित म्हणतात, स्वतः कायदे पंडित असून त्यांना हे माहिती असायला पाहिजे की भारतीय संविधानानं प्रत्येक व्यक्तीला आंदोलन करण्याचा आणि आरक्षण मागण्याचा अधिकार दिलेला आहे आणि आम्ही त्याच कायद्याला धरून आम्ही आंदोलनाची आणि आरक्षणाची मागणी केलेली होती. आमची आंदोलनाची मागणी पूर्ण झालेली आहे आणि अर्थात आमची आरक्षणाची सुद्धा मागणी पूर्ण होईल असा विश्वास आहे. मी याच तुमच्या माध्यमातून सदावर्तेला सांगू इच्छिते, तू दोन दिवसापूर्वी म्हणाला होतास की जरांगे तुला इथं परमिशन नाही, आणि मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छिते की सदावर्ते आम्ही मराठ्यांनी परमिशन पण मिळवली, आमचं आंदोलन पण सुरू झालं, कोट्यावधी मराठे मुंबईत आले पण, आणि आम्ही आरक्षण पण घेऊन जाणार.
एकीकडे पाहिलं गेलं तर मुख्यमंत्री असं देखील म्हणतायत की आमच्याच महायुतीच्या कार्यकाळामध्ये आरक्षण मिळालं, मात्र जे महाविकास आघाडीचं सरकार आहे या मराठा आरक्षणाकडे डोकावून देखील पाहिलं नाही.
कसं आहे ना, आपल्या मराठवाड्यात एक म्हण आहे, मला कोण नवाजे आणि घरचाच बुवाजे, तसं देवेंद्र फडणवीसना सगळं मी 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 म्हणायची सवय आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही आरक्षण दिलं होतं तर मग तुम्ही असं फसवा आरक्षण का करता? आणि जेव्हा तुम्ही विरोधी पक्षनेता तेव्हा म्हटलं सरकारच्या हातात आहे, आज तुम्ही म्हणजे बघा मग कर्मा फिरून आपल्याकडे येतं. तुम्ही विरोधी पक्ष असता असताना म्हणता सरकारच्या हातात आहे. आज सरकार म्हणून मुख्य तुम्ही आहात, तर तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, मग आम्हाला बघायचं तुम्ही किती खरं बोलता, तुम्ही किती खोटं बोलता.
एकीकडे जरांगे पाटील उपोषणाला बसलेत, शेवटचा प्रश्न आहे, आणि दुसरीकडे शरदचंद्रजी पवार पक्षाची मंडल यात्रा आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे.
प्रत्येकाला आपले अधिकार अबाधित ठेवण्याचा अधिकार आहे. ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतोय. आम्ही मग मनोजदादा असतील किंवा आम्ही संपूर्ण मराठा समाज असेल, आम्ही कधीही इतरांचा हक्क मारा असं कधीही म्हणालेलो नाहीत आणि आम्ही कधी कोणाचा हक्क मारणारही नाहीत. आम्ही आमचा हक्क मागतोय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अयोध्या पौळ यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या आझाद मैदानावरून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, आझाद मैदान.